छत्रपती शिवरायांना वंदन करून आज या ठिकाणी महाड, माणगाव आणि पोलादपूर विधानसभेचा प्रचाराची आज देवलेगानामध्ये प्रचारसभा आयोजित केलेली आहे आणि त्या प्रचारसभेमध्ये या ठिकाणी आपले लोकप्रिय आमदार, येणाऱ्या निवडणुकीनंतर होणारे नामदार, गोरगरिबांचे कैवारी, दीनदुबल्यांचे कैवारी अशी ज्यांची ख्याती आहे, विकासाचा महामेरू, विकास पुरुष, त्यांच्या प्रचारार्थ आपण या ठिकाणी जमलोत. त्या सभेला या ठिकाणी आपल्या तालुक्याचं लोकप्रिय नेतृत्व, ज्यांचा या ठिकाणी मला वाटतं पार्टे साहेबांनी उल्लेख केला की दिघे साहेब, की खरोखरच सामाजिक, राजकीय, पारमार्थिक अनेक वेगळ्या वेगळ्या क्षेत्रामध्ये ज्यांनी आपली भूमिका तालुक्याला दाखवून दिलेली आहे, असे आपले लोकप्रिय एक तरुण नेतृत्व आमचे कळंबे साहेब, या तालुक्याचे तालुका प्रमुख, जे आपल्या विभागातील युवा सैनिक आहेत, तरुण शिवसैनिक, वयोवृद्ध शिवसैनिक आणि ज्येष्ठ शिवसैनिक, ज्या महिला तिकडून येत आहेत त्यांना बसायला जागा उपलब्ध करून द्यायची आहे. या उजव्या बाजूला, डाव्या बाजूला जे काही मंडळी बसली आहे त्यांनी, ज्या महिला येतात त्यांनी पुढे या. तसेच या ठिकाणी आमच्या विभागाचे उपतालुका प्रमुख मोदी साहेब, विभाग प्रमुख लक्ष्मणजी मोरे, आमचे राष्ट्रवादीचे तालुका अध्यक्ष पार्टे साहेब, आमचे जिल्हा उपाध्यक्ष भाजपचे आमचे मित्र मनोजी भागवत साहेब, तसेच या तालुक्याचे भाजपचे अध्यक्ष आमचे मित्र तुकारामजी केसरकर साहेब, आमचे राजू शेठ रिंगे, उपस्थित सर्व या ठिकाणी मान्यवर मंडळी, मंचावर उपस्थित असले सर्व ज्येष्ठ मंडळी, या ठिकाणी भरतशेठच्या संदर्भात अनेक वक्त्यांनी या ठिकाणी आपले मनोगत व्यक्त केलं. मला वाटतं शेठ संदर्भात आपल्याला भाषण टोकण्याची गरज नाही आहे की प्रत्येक हा शिवसैनिक चांदल्याच्या मोऱ्यापासून ते बोरघरच्या माथ्यापर्यंत, महादेवाच्या डोंगरापासून ते पलचीलच्या धनगरवाडीपर्यंत, तर कुडपांच्या धनगरवाडीपर्यंत, आमच्या किनेश्वरच्या धनगरवाडीपर्यंत सर्व क्षेत्रामध्ये सर्व व्यक्तींना, सर्व शिवसैनिकांना, आबालवृद्धांना भरत शेठ व्यक्ती प्रत्येकाला ही माहिती झालेली आहे, उपलब्ध झालेली आहे आणि त्यांच्या सुखदुःखात सामील झालेले आहे. त्यामुळं भरत शेठ हे नाव मला वाटतं कुठल्याही व्यक्तीला विचारलं तर तो नाही म्हणू शकत नाही. कारण शेठ यांचं नातं होतं, त्यांचा संदर्भ विकासाबरोबरच लोकांनी लोकांच्या भावना जाणून घेण्याचं काम या ठिकाणी आपल्या माध्यमातून भरत शेठनी केलेलं आहे. विकास तर होतोयच, जो विकास 60 वर्षात झाले नाही तो शेठनी मला वाटतं 2.5 वर्षामध्ये जास्त या ठिकाणी मला वाटतं 3,500 कोटीचा निधी ह्या मतदारसंघामध्ये आणून मोठे मोठे धरणं या ठिकाणी, मोठे मोठे रस्ते, मोठे मोठे ब्रिज या ठिकाणी उपलब्ध आपल्याला केलेले आहेत. मला वाटतं त्याचबरोबर शासनाच्या विविध योजना या ठिकाणी आपल्याला शासनाने दिलेल्या आहेत. आता या ठिकाणी मगाशी गोगावले साहेब बोलले की 1,500 रुपये तुम्हाला महिलांना जी पेन्शन या ठिकाणी शासनाने जी लाडकी बहीण योजना जी राबवलेली आहे त्याचा आता 2100 रुपये करणार आहेत. त्यांनी तुम्हाला विचारलं की तुम्हाला 1,500 रुपये मिळतात का, तुम्ही हात वर करू शकले नाहीत. अरे आपण घरी भांडणं करतो ना, मग जरा नेते विचारतात की आपण 1,500 रुपये घेतो का, हात सरळ वरती करा ना. का आपल्याला लाज वाटते का? आपण ज्याला पैसे घेतो ना त्याला लाज वाटते का आपल्याला? पोलादपूरला लोकांनी आनंदाने असे हात वर केले महिलांनी. अरे विरोधकांनी आम्हाला नावं ठेवलीत, पण आमच्या अगोदर त्यांनी पहिले फॉर्म भरले बायकांचे आणि पहिले बँकेत जाऊन बघितले की माझ्या बायकोचे पैसे जमा आले का नाही. त्यांनी आपल्या नावं ठेवली, पण आपल्या खात्यावर पत्नीचे पैसे गोळा पहिले झाले का नाही हे त्यांनी गपचूप जाऊन तपासलं आणि पैसे काढून आले. म्हणून या ठिकाणी आपल्या सर्वांचे आवडते नेतृत्व आणि लोकप्रिय कीर्तनकार आपल्या विभागामध्ये सतत या तालुक्यामध्ये येणारे आपले कोकरे महाराज या ठिकाणी उपस्थित राहिले, त्यांचं या ठिकाणी या विभागाच्या वतीने आम्ही सहर्ष स्वागत करतो. त्याचबरोबर आपल्या पोलादपूरच्या संघटिका सुगंधाताई मोरे त्यांच्यावर आलेल्या त्यांच्या सहकारी यांचं पण या ठिकाणी स्वागत करतो. आणि मी उपस्थित सर्व या ठिकाणी आलेले आहे आमचे शिवसैनिक, आमच्या विभागातले सगळं मान्यवर मंडळी, ज्येष्ठ शिवसैनिक, युवा नेतृत्व, युवा शिवसैनिक यांना विनंती करतो की दिवस कमी राहिलेत. जो काही हा प्रचार चाललेला आहे, जो काही विरोधकांनी आपल्या ह्याच्यामध्ये जो वेगळ्या पद्धतीने जे काय प्रचार राबवत आहेत, की आपल्या लोकांना फितुरी करून आपल्या लोकांच्या माध्यमातून मतदान घेण्याचा जो प्रयत्न चाललेला आहे, तर प्रत्येक कार्यकर्त्यांनी गावातल्या पोलादपूरला न येता आपल्या गावामध्येच थांबणं गरजेचं आहे. आपला प्रत्येकाने बूथ संभाळला तरी भरपूर भरपूर झालं, कारण उगाचच बाजारामध्ये येऊन दुसऱ्या बूथवरती दुसऱ्याच्या गावाबद्दल चौकशा करण्यापेक्षा आपल्या गावामध्ये थांबून आपलं किती मतदान चार वाढेल याची कार्यकर्त्यांनी दक्षता घेणं गरजेचं आहे. कारण मी बघतो की उठसूट आपले सगळ्याच्या गाड्या भरल्या की आले पोलादपूरला, पोलादपूरला बसण्यापेक्षा मग विरोधक जातात घरी. जे काय चार मंडळी ज्या महिला आहेत, कारण या तालुक्यामध्ये आपली लोकसंख्या कमी आहे, आज तालुक्यामध्ये आपली लोकसंख्या कमी असताना सुद्धा ज्या महिलांना आपण विरोधक जाऊन काहीतरी माध्यमातून काहीतरी पण ते सांगून त्या फितुरी करतात, त्यामुळे जे कार्यकर्ते आहेत त्या कार्यकर्त्यांनी आपल्या तालुक्यात न फिरताना आता 4 दिवस राहिले आहेत, रात्रभर रात्रंदिवस त्या ठिकाणी थांबून आपल्या मुंबईच्या मतदारांशी कॉन्टॅक्ट करून, जेणेकरून मुंबईचे मतदार सुद्धा काही काही ठिकाणी आपल्याला सुद्धा फसवण्याचा प्रकार करतात, कारण आपण हे पाहिलेलं आहे, लोकसभेला अनुभवलेलं आहे. त्यामुळं ह्या वेळेला कुठल्या प्रकारचं गफलत न होताना प्रत्येक कार्यकर्त्यांनी, गावातल्या कार्यकर्त्यांनी मुंबईच्या कार्यकर्त्यांना टच होऊन, कारण मुंबईचे पण आपले जे मुंबईचे सगळं मंडळ आहे ते मंडळ आपलं चांगल्या पद्धतीने काम करतंय आणि त्यांना सुद्धा अटॅच होऊन जेणेकरून आपल्या सुद्धा कार्यकर्ता त्या ठिकाणी त्यांना पण भेटून ज्या गोष्टी आहेत त्याची पूर्तता ते करतायत आणि ते सगळं आपलं कनेक्ट करून आपल्याला देत आहेत. त्यामुळं प्रत्येक कार्यकर्त्यांनी आपला गाव, आपला बूथ, आपली माणसं जी काय इथं असतील गावातली ती सांभाळण्याचं गरजेचं आहे. या ठिकाणी आपण सर्व या ठिकाणी आलात, आमदार साहेबांना विजयी तर विजय होणारच आहेत, चौकार काय षटकारच मारणार आहेत ते, त्यामुळं कुठल्या प्रकारचं दुमत तिथं असणार नाही. आमदार हे विजयी होणारच आहेत, नामदार होणारच आहेत, परंतु जे आपलं कर्तव्य आहे, धनुष्य 2 नंबरचं बटन आहे, धनुष्य बाणासमोर आपलं बटन दाबायचं आहे आणि आपलं विजयाची जी आपली निशाणी आहे ते आपलं एक पवित्र स्थान, पवित्र आपलं जे काम आहे 5 वर्षातून ते आपलं करायचं आहे. एवढंच मी या ठिकाणी आपल्याला 2 शब्द मनोगत व्यक्त केलं, त्याबद्दल मी सर्वांचा आभार व्यक्त करून या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.